नमस्कार. गेल्या काही वर्षांमध्ये कॉम्पिटिशन खूप मोठ्या प्रमाणात वाढू लागली आणि ज्यावेळेस ही कॉम्पिटिशन वाढू लागली त्यावेळेस छोट्या छोट्या गोष्टींना अनन्यसाधारण महत्त्व येऊ लागलं आणि त्यातलाच एक असतो तो म्हणजे स्वतःचा अपिअरन्स. आपण काय घालतो, आपण काय कशा पद्धतीने ते कॅरी करतो हे खूप महत्त्वाचं असतं. पण बऱ्याचदा महागड्या कपड्यांना मेंटेन करणं हा एक खूप मोठा टास्क असतो. आज सकाळीच मी एका शोरूममध्ये गेलो होतो, तिथे कपडा शिलाई मिळून शर्टची किंमत झाली होती जवळपास साडेतीन हजार रुपये. आता साडेतीन हजार रुपयाचा शर्ट तुम्ही तीन चार वेळेस जर का वापरून धुवून खराब झाला तर मग त्यात काय मजा. आणि मग अशा वेळेस आपल्याला ह्या सगळ्या कपड्यांच्या ए एम सीसाठी जर कोणी असेल तर किती चांगलं, असा आपल्याला प्रश्न पडायला लागतो. नेमकं हाच जो एक पेन पॉईंट आहे तुमच्या कपड्यांची ए एम सी, म्हणजे साडेतीन हजाराचा शर्ट तुम्ही दहा वेळेस वापरला आणि साडेतीन हजाराचा शर्ट तुम्ही वीस वेळेस वापरला तर तुमची इन्व्हेस्टमेंट किती मोठ्या प्रमाणामध्ये ही व्हॅल्यू ॲडिशन होऊ शकतं हे कळतं. आणि ह्याच पेन पॉईंटसाठी ठाणे शहरातील ख्यातनाम उद्योजक श्री राकेश मोदी हे घेऊन आले आहेत वॉशअप ड्राय क्लिनर्स ही एक अत्याधुनिक अशा प्रकारची संकल्पना. तुमचे कपडे एका अत्याधुनिक मशीनद्वारे इथे ड्रायक्लीन केले जातात. तुमचे कपडे अतिशय अत्याधुनिक पद्धतीने म्हणजे स्टीम प्रेस इथे केलं जातं, त्यामुळे तुमच्या कपड्यांची खूप चांगल्या पद्धतीने लाईफ वाढते. आणि म्हणूनच अगदी तुमच्या शर्टाची सुद्धा, तुमच्या प्रत्येक कपड्याची ए एम सी घेण्याची जबाबदारी राकेश मोदी यांनी आपल्या अंगावर घेतलेली आहे. आणि ठाणे शहरातील कोपरी परिसरामध्ये त्यांचं हे वॉशअप ड्राय क्लिनर्स एक अतिशय अत्याधुनिक अशा प्रकारचं युनिट सुरू झालेलं आहे. आपण एक त्याची छोटीशी झलक बघूया आणि मग या इंटरव्ह्यूला सुरुवात करूया.
तर सर, आत्ता हा सगळा व्हिडिओ बघितला आपण आणि एकदम भारी अशा प्रकारची सगळी अत्याधुनिक सिस्टम आहे. राकेश मोदी म्हणजे काहीतरी हटके करणार हे आम्हाला माहिती असतं, पण हे एवढं हटके असेल हे आम्हाला माहिती नव्हतं.
ॲक्च्युली नितीनजी, आज फार चांगल्या विषयासाठी आज तुम्ही हा विषय घेतलेला आहे आणि मी माझ्या ठाण्याच्या दर्शकांना एक गोष्ट सांगणार आहे की लहानपणापासून चांगले कपडे घालायचे आणि ते वॉटेवर आपलं प्रेझेंटेशन असतं त्याच्यावर सगळ्या गोष्टी अवलंबून असतात. तर नेहमी माझ्या मनात एक विषय यायचं, फार काली एक गोष्ट सांगण्यात यायची की नेहरूजींचे कपडे धुवायला लंडनला जायचे.
बरोबर.
तर मी विचार करायचे की असं काय त्या गोष्टीमध्ये वैशिष्ट्य होतं की नेहरूजींचे त्यावेळेला कपडे धुवायला लंडनला जायचे. तर हा एक उत्कृष्ट असल्यानंतर बऱ्याचशा वर्ष मी याच्यावरती अभ्यास केल्यानंतर एक लक्षात आलं की लॉन्ड्री ही जी एक संकल्पना आहे, तिथे जे आपले कपडे आहे, कधी कधी आपण घरी कपडे धुवायचे आणि त्याच्यानंतर ते प्रेस करून घालायचे तर त्याला ती फील यायची नाही. पण तेच कपडे जर आपण लॉन्ड्रीमध्ये कपडे दिले की त्याला एक वेगळी फिलिंग यायची. म्हणून त्या गोष्टीला अनुभव करून मी एक प्रयत्न केले की आपण ह्याच्यामध्ये खोल अभ्यास करून बघावा की असं काय ट्रीटमेंट लॉन्ड्रीजमध्ये दिले जातात ज्याच्यानी कपड्याला एक वेगळी साईन येते आणि जो कपड्याचा कलर फेड होतो किंवा व्हाईट कलरची डलनेस येते, येलोनेस त्याच्या कपड्यामध्ये येतं, तर अशी काय ट्रीटमेंट केली पाहिजे ज्याच्यानी कपड्याला परत लाईफ येते. तर अभ्यास केल्यानंतर माझ्या एक लक्षात आलं की आपले जे कपडे आहेत त्याला एक वेगळी ट्रीटमेंट दिली पाहिजे. पाण्याने कपडे धुतले जातात, पण जे महागडे कपडे असतात त्याला धुण्यासाठी एक प्रोसिजर असते, एक सिस्टम असते, एक केमिकल्स असतात. ते केमिकल्स यूज केल्यानंतर आपल्या कपड्याला एक वेगळी शाईन येते. आणि त्या संकल्पनेने मी विचार केला की ठाण्यात बऱ्याचशा लॉन्ड्री आहेत, पण ते एवढ्या महागड्या होत्या की त्याच्यात सर्वसामान्य मध्यमवर्गीय परिवारांना ते कपड्यामध्ये ट्रीटमेंट करून पाचशे पाचशे हजार हजार रुपये एक कपड्यासाठी द्यायचं. तर म्हटलं आपल्या मध्यमवर्गीयांना पण ही फॅसिलिटी भेटली पाहिजे. त्या उद्देशाने मी वॉशहब ड्रायक्लिनर्स हे कोपरीमध्ये गेल्या तीन महिन्यापासून सुरुवात केलेली आहे आणि त्या संकल्पनेतून सगळ्या मॉडर्न मशिनरीज, सगळ्या प्रकारचे इक्विप स्टाफला घेऊन ही संकल्पना घेऊन आपण ही सुरुवात केलेली आहे.
एक्झॅक्टली. म्हणजे वॉशअप ड्रायक्लिनर्समध्ये तुम्हाला स्टेट ऑफ आर्ट अशा प्रकारची मशिनरी बघायला मिळते. या ठिकाणी अतिशय वेल ट्रेंड अशा प्रकारचा स्टाफ आहे की ज्याला तुमच्या कपड्यांच्या टेक्स्चरविषयी, तुमच्या कपड्याच्या क्वालिटीविषयी त्याला पूर परिपूर्ण माहिती आहे. म्हणजे जर का एखादी पंचवीस हजाराची साडी जर कुठेतरी अशीच जर धुवायला दिली तर ती साडी खरंच टिकणार आहे का? पण यांचा जो ट्रेंड स्टाफ आहे हा तुमच्या प्रत्येक कपड्याचा अतिशय मनापासून अशा प्रकारे काळजी घेते आणि जी साडी तुमची पाच वर्ष टिकणार असेल ती यांच्याकडे आल्यानंतर दहा वर्ष टिकू शकते, हे अगदी नक्की. हे मी जे बोलतोय ते बरोबर आहे?
एकदम बरोबर आहे. आता ह्याच्यामध्ये कसे महिलांचे जसे साडी असतात, गाऊन असतात, वेगी वेडिंग ड्रेसेस असतात, जेंट्स लोकांचे जे ब्लेझर्स असतात, कोट्स असतात, हे सगळे वेगवेगळ्या कलरचे कपडे असतात.
हं.
एखाद्या ह्या कपड्यावरती डाग लागला तर आपण त्याला एखाद्या केमिकल लावलं तर त्याच्या डागाच्या बरोबर त्याचा कलर पण नाही गेला पाहिजे.
बरोबर.
त्या गोष्टीसाठी त्या केमिकल आणि त्याला इक्विप टीम लागते. त्या कपड्याला पहिले त्याचं टेक्स्चर मेंटेन राहिलं पाहिजे, त्याचे प्रेझेंटेशन मेंटेन राहिलं पाहिजे आणि ते कपडे प्रोसेस केल्यानंतर, प्रेस केल्यानंतर त्याच्यात नवीन कपडेसारखी फील आली पाहिजे आणि त्याची लाईफ मेंटेन झाली पाहिजे आणि त्यानंतर त्याची व्यवस्थित पॅकिंग झाली पाहिजे.
हं.
त्यासाठी equip staff, equip machineries, proper type of chemical treatment हा सगळा प्रोसेस आपल्या वॉशअपच्या माध्यमातून आपण मध्यमवर्गीय परिवारांना उचित दरात ह्या सगळ्या गोष्टी देतोय.
म्हणजे उचित दर म्हणजे कसे किती? तर जर का हे एवढं अ, अत्याधुनिक प्रकारची मशिनरी, एवढी अत्याधुनिक प्रकारचे सगळा ट्रेंड स्टाफ, जबरदस्त अशा प्रकारचं प्रेझेंटेशन, उत्तम अशा प्रकारचं पॅकिंग, हे सगळं करून तुमचा एक कपडा फक्त बारा ते पंधरा रुपयामध्ये तो व्यवस्थित धुतला जातो, व्यवस्थित त्याला स्टेम प्रेस केली जाते. Am I right?
Steam press केली जाते, धुवायचे त्याचे चार्जेस वेगळे असतात.
हां, स्टीम प्रेस केली जाते. राईट.
आता एक एक्झाम्पलसाठी सांगतो, बऱ्याचशा त्या लॉन्ड्रीच्या ठाण्यातल्या आहे ते स्टीम प्रेसचे पस्तीस रुपये घेतात, चाळीस रुपये घेतात.
हं. बरोबर. बरोबर.
पण आपल्याकडे एक स्टीम प्रेस झालेल्या कपड्याचा आपण फक्त बारा रुपयेमध्ये आपण स्टीम प्रेस करून देतो.
हं.
वॉशिंगचे रेट्स वेगळे आहेत, पण वॉशिंग करून स्टीम करून ज्या कपड्याचे पाचशे पाचशे सातशे सातशे रुपये घेतले जातात त्याला आपण एकदम मिनिमम रेटमध्ये करून देतो लोकांना.
एक्झॅक्टली. तर हे जे आहे अतिशय आगळं वेगळं अशा प्रकारचं बिझनेस मॉडेल त्यांनी सुरू केलेलं आहे. अ, पहिल्या तीन महिन्यातच या त्यांच्या जे स्टार्टअप आहे या स्टार्टअपला प्रचंड मोठ्या प्रमाणात रिस्पॉन्स मिळायला लागलेला आहे. कसा रिस्पॉन्स मिळतोय सर?
सर, सुरुवातीला जेव्हा आम्ही सुरुवात केलं तर मला एक मनात ही शंका होती की आपण कोपरीसारख्या या परिसरामध्ये जिथे मध्यमवर्गीय परिवारातली लोकं आहे इथे ह्या गोष्टीला घेऊन सक्सेस होणार की नाही होणार.
हं. हं.
पण पहिल्या दिवशीपासून जो लोकांचा रिस्पॉन्स आला त्याला घेऊन मला एकच सांगायचं की आज खरंच जनतेला क्वालिटी ही गोष्ट कळते आणि एक कस्टमर जो आमच्याकडे आला, एकदा त्यांनी आपल्याकडून ट्रीटमेंट कपड्याची करून घेतली, त्याच्यानंतर तो रेग्युलर आपला कस्टमर झाला आणि देवाच्या कृपेने आज आपल्याकडे हजार बाराशे कस्टमरची एक टीम तयार झालेली आहे. त्यांचे कुठलेही कपडे असले की ते आपल्याकडूनच सर्व्हिस करून घेतात आणि पूर्ण ठाण्यात, ठाणे शहरात आपल्याकडून पिकअप आणि डिलेवरीची सर्व्हिस आहे. फ्री पिकअप आणि डिलिव्हरी आपण लोकांना देतो. त्याच्यामुळे ती माझी लॉन्ड्री कोपरीला आहे की कुठेही आहे, लोकांच्या एक कॉलवरती आपण आपली पिकअप आणि डिलेवरीची सर्व्हिस आहे. आणि ह्याच्यातूनच तुम्हाला सांगू, बऱ्याचशा आपल्या महाराष्ट्रीयन यंगस्टर उद्योजकांनी मला फोन केलं की आम्हालाही वॉशअप ड्राय क्लीनरसारखी लॉन्ड्री उघडायची. मी सगळ्यांना आवाहन केलं आहे की कुणालाही अशा प्रकारची सुविधा पाहिजे असेल आणि त्याच्या दोनशे फुटाची जर त्याच्याकडे गा असेल तर त्याला इक्विप स्टाफ, मशिनरीज आणि ह्या व्यवसायामध्ये मदत करण्यासाठी राकेश मोदी आणि वॉशअप हमेशा त्यांच्याबरोबर असणार आहे.
तर एक्झॅक्टली कोपरी परिसरामध्ये हे वॉशअप ड्राय क्लिनर्स आहे आणि अतिशय दर्जेदार, अतिशय उत्तम अशा प्रकारची क्वालिटी असलेला हा सगळा मशिनरीचा सेटअप आहे. लवकरच फ्रँचायझी मॉडेलमध्ये ते जाणार आहेत, जसं त्यांनी आत्ता सरांनी सांगितलेलं आहे त्या पद्धतीने की ज्यांच्याकडे साधारणपणे दोनशे सव्वा दोनशे स्क्वेअर फीटची जागा आहे त्यांच्यासाठी हा एक अतिशय उत्तम अशा प्रकारचा बिझनेस असू शकतो. लवकरच ठाणे शहरातील वेगवेगळ्या भागांमध्ये ते पिकअप पॉईंट सुरू करत आहेत. साधारणपणे एखाद्या व्यक्तीने, एखाद्या उद्योजकाने ह्या बिझनेसमध्ये यायचं ठरवलं तर त्याला साधारणपणे काय इन्व्हेस्टमेंट आहे आणि त्याला आर ओ आय काय असू शकतो?
नितीनजी, इन्व्हेस्टमेंटच्या बाबतीत असं आहे की फक्त माणसांनी पुढाकार घ्यावा, पुढे यावं.
हम्म, हम्म,
आजच्या तारखेला स्टेट गव्हर्नमेंटच्या तर्फे, नरेंद्रजी मोदीच्या तर्फे नवीन उद्योजकांना, नवीन स्टार्टअपला लोन आणि ह्या सगळ्या गोष्टीची सुविधा आहे.
हम्म,
फक्त एखाद्या व्यक्तीने पुढे येऊन माझ्याकडे ह्यासाठी फक्त संपर्क साधावा. त्याला टेक्निकल टीम, त्याचबरोबर इक्विपमेंट्स, मशिनरीज प्लस बिझनेसमध्ये कसं हेल्प करायचं ते सगळ्या गोष्टीची तयारी आहे. डिपेंड करते की त्याचा एरिया कसा आहे, कुठल्या हिशोबाने त्याला फर्निचर आणि ह्या सगळ्या, पण साधारण पंधरा ते वीस लाखाच्या एक बजेटमध्ये एक चांगलं उद्योजक बिझनेस चालू होऊ शकतो आणि एक फॅमिलीचं पुढचं चालू केल्यानंतर एका वर्षाच्या आत त्याची इन्व्हेस्टमेंट फ्री होऊ शकते, अशातला एक बिझनेस आहे. आणि कुठलाही नवीन स्टार्टअप करून जर एक ते दीड वर्षात तुमचं इन्व्हेस्टमेंट निघत असेल तर एक मारवाडी पद्धतीने, बिझनेस पद्धतीने सांगायला झालं तर कुठल्याही इन्व्हेस्टमेंट एक ते दीड वर्षात जर फ्री होत असेल तर त्याच्यापेक्षा चांगली गोष्ट नाही आहे.
हम्म. एक्झॅक्टली. तर हे होते राकेशजी मोदी. वॉशअप ड्राय क्लिनर्स हा त्यांचा स्टार्टअप आहे ठाणे पूर्वमध्ये आणि अगदी संपूर्ण ठाणे शहरामध्ये ते सेवा देत आहेत. ह्या स्क्रीनवर जे नंबर दिले आहेत त्या क्रमांकांवर एकच कॉल करा, तुमच्या घरी पिकअप आणि डे ड्रॉपसाठी तुमच्याकडे माणसं येतील. शिवाय तुम्हाला जर का या संदर्भात बिझनेस करायचा असेल, तुम्हाला मार्गदर्शन हवं असेल तरीही तुम्ही एकदा राकेश मोदी सरांशी डेफिनेटली बोला. हा किंवा इतरही बिझनेस कशा पद्धतीने तुम्ही सुरू करू शकता या संदर्भात ते आणखी निश्चितपणे चांगल्या प्रकारे मार्गदर्शन करू शकतात. अनेक व्यावसायिक त्यांनी आजपर्यंत घडवलेले आहेत. सर, जाता जाता काय सांगाल?
एवढंच की मी माझ्या सगळ्या मराठी बांधवांना एकच निवेदन करेल की आपण व्यापाराकडे वळावं, व्यापार करावा आणि व्यापारसारखा चांगली गोष्ट नाही. आज प्रत्येकाला नोकरी भेटणं हे शक्य नाही आहे, पण फार कमी पैशात एक चांगलं उद्योग आपण उभा करू शकतो आणि त्याच्यासाठी मी सदैव आपल्या पाठीशी आहे. धन्यवाद.
धन्यवाद sir, thank you very much.